नमस्कार मित्रमैत्रिणींनो, आपल्या मराठमोळ्या patil's corners या चॅनेलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत आहे. मैत्रिणींनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण दर अमावस्याला घरामध्ये किंवा आपला व्यवसाय असेल, दुकान असेल तर या ठिकाणी आपण कोणकोणत्या विशेष सेवा अमावस्याला प्रत्येक अमावस्याला करायच्या आहेत हे आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मैत्रिणींनो, अमावस्येला जी आपण सेवा करतो ना, ती सेवा म्हणजे अप्रत्यक्षपणे लक्ष्मीची सेवा असते. तर अमावस्या हा दिवस सर्वात प्रथम म्हणजे अमावस्या हा दिवस वाईट दिवस आपल्याकडे मानण्यात येतो, पण अमावस्या हा दिवस वाईट दिवस नसून तो इतर दिवसांसारखाच दिवस असतो. आपल्या आपण काय करतो तर अमावस्या म्हणजे आपल्याला खूप मनामध्ये भीती निर्माण होते आपल्या, किंवा अमावस्या म्हटलं की बरेच विचार आपल्या मनामध्ये येत असतात. तर या सर्व विचारांना खतपाणी न घालता आपण अमावस्येच्या दिवशी अशा अप्रत्यक्षपणे काही लक्ष्मीच्या सेवा करायच्या आहेत की ज्या केल्यामुळं या दिवशी जे काही आपल्याला मिळणार आहे ते द्विगुणित होईल. म्हणून आपण या अमावस्येच्या दिवशी लक्ष्मी प्राप्तीसाठी काही सेवा करायच्या आहेत. तर या सेवा कोणत्या आहेत ते पाहूया. तर अमावस्या प्रारंभ कधी होणार आहे हे सर्वप्रथम मी तुम्हाला सांगते. चार जुलै गुरुवारी रोजी उत्तरात्री चार वाजून सत्तावन्न मिनिटांनी अमावस्या सुरुवात होणार आहे आणि अमावस्या समाप्ती ही पाच जुलै शुक्रवार उत्तरात्री पहाटे चार वाजून सत्तावीस मिनिटांपर्यंत आहे. म्हणजे शुक्रवारी दिवसभर अमावस्या असणार आहे. तर या ठिकाणी मी तुम्हाला आता ज्या सेवा सांगणार आहे त्या करत असताना या शुक्रवारीच तुम्हाला करायच्या आहेत. यासाठीच मी तुम्हाला अगोदर सांगितलं की प्रारंभ कधी आहे आणि अमावस्या संपणार कधी आहे ते. तर भर अमावस्यालाच म्हणतो आपण जे, ते भर अमावस्यालाच या ह्या उपाय आपण एका नारळाचा करायचा आहे आणि त्याचबरोबर अजून काही सेवासुद्धा करायच्या आहेत. तर या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं, स्नान करायचं आणि त्याच्यानंतर जर तुम्हाला शक्य असेल तर आंघोळीच्या पाण्यामध्ये या दिवशी तुम्हाला गंगाजल टाकून आंघोळ करायचे आहे आणि आपल्या सर्वांगाला पंचगव्य लावून मग शरीराला पंचगव्य लावायचं आणि गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र म्हणत आपण आंघोळ करायची आहे. तुम्हाला जर शक्य असेल तर तुम्ही नदी तीरावर किंवा तीर्थक्षेत्री पंचगव्य संपूर्ण अंगाला लावून स्नान करायचं आहे. हे अतिउत्तम असतं. पंचगव्य अंगाला लावल्यावरती साबण लावायचं नाही. आता पंचगव्य म्हणजे काय आणि ते कुठे मिळेल, तर पंचगव्य म्हणजे गाईच्या पाच गोष्टींपासून, म्हणजे गाईचं शेण, गोमूत्र अशा गाईच्या पाच गोष्टींपासून जे बनवलेलं असतं मिश्रण त्याला पंचगव्य असं म्हटलं जातं. गाईचं दूध, तूप, दही, त्याचबरोबर गाईचं शेण, गाईचं गौमूत्र या गोष्टींचं एकत्रित मिश्रण बनवतात, त्याला पंचगव्य असं म्हणतात. आणि हे तुम्हाला तुमच्या आसपासच्या दिंडोरी प्रणित सेवा मार्गामध्ये असणाऱ्या प्रत्येक स्वामी सेवेकराला स्वामींच्या मठामध्ये, केंद्रामध्ये मिळून जातं. तर हे पंचगव्य आणून आपण आपल्या शरीराला लावून अशा प्रकारे प्रत्येक अमावस्येच्या दिवशी आंघोळ करायची आहे. त्याच्यानंतर काय करायचं बघा, घरातील सुवासिनी महिलांनी आपल्या घराचा उंबरठा जो असतो तो गौमूत्र आणि हळद एकत्र कालवून त्या हळदीनं आपल्याला हळदीचं लेपन बनवायचं आहे आणि तो उंबरठा आपला सारवून घ्यायचा आहे किंवा उंबरठ्यावरती हळदीचं लेपन करायचं आहे. त्याच्यानंतर काय करायचं, पाणी घ्यायचं आणि पाण्यामध्ये मीठ, हळद, गौमूत्र आणि लिंबू टाकायचं आणि आपल्या घरातील लादी, फरशी, सर्व घर आपलं स्वच्छ पुसून घ्यायचं बघा. तसंच प्रत्येक अमावस्याला आपल्या घरामध्ये जी काही यंत्र आहेत, वाहनं आहेत ती सुद्धा आपण स्वच्छ करून घ्यायची आणि त्याच्यावरून एक नारळ घ्यायचा आणि सात वेळा उतारा करून तो नारळ फेकून द्यायचा. अशा प्रत्येक अमावस्याला हा उपाय तुम्ही करायचा आहे. यामुळे तुमच्या गाडीला, घराला जी नजर लागलेली असते ती नजर नजरबाधा निघून जाते. म्हणून हा उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. त्याच्यानंतर आपल्या घराच्या किंवा आपल्या सुरक्षिततेसाठी काय करायचं, तर या दिवशी सायंकाळी सात वाजता आपण आपल्या उजव्या हातामध्ये पिवळी मोहरी घ्यायची, अकरा वेळा कालभैरवाष्टक आणि अकरा वेळा वेदोक्त वल्गासुक्त म्हणायचं आणि आपल्या घरात आणि घराच्या बाहेर ही पिवळी मोहरी आपल्याला थोडी थोडी टाकायची आहे. यामुळे काय होतं, तर यामुळं घरामध्ये आपल्या वाईट शक्ती किंवा इतर सर्व प्रकारच्या बाधांपासून आपलं संरक्षण होतं, आपल्या घराचं संरक्षण होतं. तर काही लोक करणी करतात बघा, तर ही करणी कृत्यापासून आपलं संरक्षण होतं. म्हणून हा पिवळ्या मोहरीचा उपाय आपण अमावस्येच्या दिवशी निश्चितच आपल्या घरामध्ये करायचा आहे. अमावस्येच्या दिवशी घराच्या आजूबाजूला जे काही देवी देवता असतात आपल्या, म्हणजे म्हसोबा, माऊल्या, मुंजा वगैरे, या देवी देवतांना आपण न चुकता हार, नारळ आणि खडीसाखर अर्पण करायचा आहे या दिवशी जाऊन. त्याच्यानंतर अमावस्येच्या दिवशी घरातील आजारी व्यक्ती असेल, तुमच्या कुटुंबातील एखादी व्यक्ती सतत आजारी पडत असेल, तर अशा दिवशी आपण काय करायचं बघा. तुम्हाला हा नारळाचा अतिशय महत्त्वाचा असा उपाय मी तुम्हाला या ठिकाणी सांगत आहे.
तर अमावस्येच्या दिवशी आपल्या घरातील आजारी व्यक्ती किंवा कुटुंबातील सर्व व्यक्तींचा घराचा आणि दुकानाचा काय करायचा, आपण उतारा काढायचा असतो. तर आता हा उतारा कसा काढायचा, तर एक नारळ घ्यायचं आणि तो पूर्णपणे नारळ सोलून घ्यायचा, त्याच्यावरती त्रिशूळ काढायचा. तो कसा काढायचा, तर शेंदुराने त्रिशूळ काढायचा आणि हा कोरड्या शेंदुराने सुद्धा तुम्ही त्रिशूळ काढू शकता किंवा तो शेंदूर ओला करायचा आणि मग त्याचा त्रिशूळ काढायचा आणि असा नारळ आपण उतारा करून घराच्या बाहेर टाकून द्यायचा. त्याच्यानंतर घर, दुकान किंवा ऑफिस असेल आपलं तर यामध्ये कारखाना असेल तर किंवा वाहन असेल त्याला गोरक्ष चिंच किंवा कोहळा बांधायचा. बघा, अमावस्येला कोहळा किंवा गोरक्ष चिंच आणून त्यावरती आप खालील स्तोत्र म्हणायचे. तर श्री स्वामी समर्थ एकमाळ म्हणायची, श्री दत्त महाराजांचा बीजमंत्र एकमाळ म्हणायची, शाबरी मंत्र एकमाळ, नवनाथ मंत्र अकरा वेळा आणि कालभैरवाष्टक अकरा वेळा आणि वल्गासूक्त अकरा वेळा असा आपण कोहळा लाल कपड्यामध्ये संरक्षण पुडीसह बांधायचा. आणि जर तुम्ही अगोदरच बांधला असेल तर तो वाहत्या पाण्यामध्ये किंवा कचराकुंडीमध्ये सोडायचा आणि नवीन त्या ठिकाणी तुम्हाला अमावस्येच्या दिवशी बांधायचा आहे. त्याच्यानंतर पुढची गोष्ट ती म्हणजे तुम्ही काय करायचं आहे, तुमच्या घरामध्ये शांतता राहण्यासाठी एक नारळ पूर्ण सोलून देवाजवळ ठेवायचा, शेंडी देवाकडे करायची आणि रोज सकाळ आणि संध्याकाळ त्यावर एकानंतर एक असं सात कापूर आपल्याला जाळायचे आहेत. आता कापूर आपण जेव्हा जाळत असतो ना तेव्हा श्री स्वामी समर्थ मंत्र किंवा गायत्री मंत्र याचा जप करायचा आणि दर पौर्णिमा आणि अमावस्येला नारळ बदलून घ्यायचा. त्याचबरोबर जुन्या नारळाचा प्रसाद आपण घरात खायचा. जर नारळ तुमचा खराब निघाला किंवा फुटला, तडा गेला त्याला, तर तो तुम्ही पाण्यामध्ये विसर्जन करू शकता. मैत्रिणींनो, हा अतिशय साधा आणि सोपा नारळाचा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्या पौर्णिमेला घरामध्ये तुमच्या करायला हवा. यामुळं आपल्या घरातील वातावरण शांत राहतं, घरातील भांडण वादविवाद कमी होण्यास मदत होते. तसेच तुम्ही अजून एक गोष्ट करू शकता अमावस्येच्या दिवशी, ती म्हणजे नित्यसेवा ग्रंथामधील पितृसूक्ताचं हवन करायचं. म्हणजे पितरांचा फार मोठा आशीर्वाद आपल्याला मिळतो आणि आपल्याला प्रत्येक कार्यामध्ये यश मिळत जातं. तसंच मैत्रिणींनो, अमावस्येच्या दिवशी तुम्ही परान्न घ्यायचं नाही. कोणते कोणाच्याही घरातील कोणतीही गोष्ट तुम्ही अमावस्येच्या दिवशी खायची नाही. तर ही होती अमावस्याबद्दलची माहिती. तर आज तुम्हाला आवडली असेल अशी अपेक्षा करते आणि जर थोडी जरी माहिती माहितीपूर्ण वाटली तर चॅनेलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच नवनवीन माहितीपूर्ण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.